नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधानचे बगाड हे राज्यभरात प्रसिद्ध आहे. या प्रसिद्ध बगाड यात्रेचा आजचा मुख्य दिवस असून ही बगाड यात्रा पाहण्यासाठी लाखो भाविक गावात आले आहेत. तब्बल 350 वर्षांपासून ही बगाड यात्रा साजरी केली जात असून या वर्षीचा बगाड्या होण्याचा मान हा अजित बळवंत ननावरे यांना मिळाला असून भावाचं लग्न जुळावं यासाठी 2014 मध्ये त्यांनी भैरवनाथाला नवस केला होता. तो पूर्णत्वास गेल्यामुळे नवस पूर्ती करण्यासाठी या वर्षीचा मान त्यांना मिळाला आहे.
नवस मोठ्या बंधूंसाठी केलता. त्यांचे नाव सुनील बळवंत ननावरे. नवस याच्यासाठी केलता की ते त्यांचं लग्न म्हणजे 2010पासून ठरवायचं चाललेलं, असं ठरायचं, थोडंसं काहीतरी कारण निघायचं आणि मोडायचं, असं हो नाही असं नाथसाहेबांना सांगून नवस बोलला की ते सगळं व्यवस्थित व्हावं, तुमचं बगाड घेईन म्हणून सोनेश्वरापासून बावधनपर्यंत. एकदम आनंदित आहे, खूप छान वाटतंय, पूर्ण उत्साहात आहे.
या बगाड्याची सुरुवात सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास बगाड्याला 50 फूट उंच बांधल्यानंतर बावधन गावापासून 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सोनेश्वर मंदिरापासून केली गेली. पूर्णपणे लाकडापासून बनवलेला हे बगाड जिल्ह्यातून आलेल्या बैलांच्या मदतीनं गावातील भैरवनाथाच्या मंदिरापासून शेतापर्यंत ओढल्या जातात. हे बगाड पाहण्यासाठी जिल्ह्यासह राज्यभरातून लाखो भाविक मोठ्या प्रमाणावर हजेरी लावतात.